श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आपण स्वामी महाराजांच्या कृपेने काही उपाय पाहणार आहोत. जर आपल्या लहान बाळाला दृष्ट लागली असेल तर काही उपाय करायचे आहेत, त्यामुळे आपले बाळ एकदम शांत राहणार आहे. जर दृष्ट लागली असेल तर दृष्ट पूर्णपणे निघून जाणार आहे. त्यासाठी मी काही तुम्हाला उपाय सांगणार आहे आणि ते शंभर टक्के फरक पडणारेच आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा व तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. बरेच वर्षापासून आपल्याकडे नजर काढण्याची परंपरा चालू आहे. देशभरात चालूच असते. अनेक ठिकाणी याला दृष्ट काढणे असंही म्हणतात. कुणीही व्यक्तीला त्यांच्या चांगुलपणामुळे किंवा त्याच्या यशामुळे दृष्ट लागू शकते. प्रमोशनपासून ते घर, दुकान, नोकरी अशा अनेक गोष्टींना वाईट नजर लागते. असे म्हटले जाते की लहान मुलांची दररोज दृष्ट काढावी लागते. दृष्ट नाही काढली तर मुले आजारीही पडतात. असं म्हणलं जातं की बऱ्याच वेळा त्यांचं खाणं पिणंही बंद होतं आणि चिडचिडा होतात. काही वेळा अशी मुलं दूध पिणंही बंद करतात, त्यावेळी त्यांना दृष्ट लागली असे म्हटलं जातं. त्यांच्यावर वाईट नजरेचा किंवा नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असल्याचे मानले जाते. अनेकांचा नजर किंवा दृष्ट काढण्यावर विश्वास नसतो, पण जेव्हा एखादं बाळ विनाकारण खाणं पिणं बंद करतं आणि ते चिडचिड सुरू करतं, अशा वेळी याकडे लक्ष जातं आवश्यक असतं आणि आपल्याला घरातील वरिष्ठ व्यक्ती अशा वेळी नजर काढण्याचा सल्ला देतात. तर दृष्ट काढण्याचे काही उपाय आहेत, तर ते आज आपण पाहणार आहोत. जर तुमचे लहान बाळ चिडचिड आणि सतत रडत असेल तर यासाठी तुम्हाला तुम्ही तांब्याच्या भांड्यात पाणी आणि फुले ठेवा. यानंतर हा तांब्या मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत अकरा वेळा हे उतरून घेऊन नंतर हे पाणी एका भांड्यात ठेवा. यामुळे दृष्ट लागली असेल तर त्याचा परिणाम कमी होईल. म्हणजेच तुम्हाला तांब्याच्या एखाद्या तांब्यामध्ये त्यामध्ये फुले ठेवायचे आहेत व पाणी घ्यायचे आहे आणि तो तांब्या त्या मुलावरून अकरा वेळा उतरून नंतर त्या भांड्यात एका पाणी ठेवायचे आहे. त्यामुळे दृष्ट लागली असेल तर ते शंभर टक्के कमी होणार आहे. दुसरा उपाय आहे, लाल मिरच्यांसोबत काही घटक एकत्र करत मुलांची दृष्ट काढण्याची परंपरा जुनी आहे. बाळावरून तीन वेळा या लाल मिरच्या उतरून जळून टाकाव्या. हे हळूहळू प्रभावही दाखवू लागते. जर मुलाची वाढ थांबली असेल तर अशा वेळी मुलांकडून सात वेळा तुरटी आणि मोहरी उतरून आगीत जाळून टाकून द्यावी.
त्यामुळे मुलांची जर नजरदोष लागला असेल तर तोही पूर्णपणे निघून जातो. पुढचा उपाय आहे, दृष्ट लागलेल्या व्यक्तीस झोपवा व भाकरीचा तुकडा पायापासून डोक्यापर्यंत सात वेळा फिरवा. नंतर हा तुकडा चुलीत टाकून द्या. त्यामुळे जर तुमच्या लहान मुलाला एखाद्या दृष्ट लागली असेल किंवा खाण्यावरून त्याची जर इच्छा निघून गेली असेल तर ते पूर्णपणे कमी होते. त्याचबरोबर तो भाकरीचा तुकडा उतरल्यानंतर एखाद्या काळ्या कुत्र्याला जरी दिला तरीही चालेल, तर त्या लहान मुलाची दृष्ट निघून जाते असेही म्हटले जाते. पुढचा उपाय आहे, मिठाचे सात खडे व सात लाल मिरच्या डाव्या मुठीत धरा. नजर लागलेल्या व्यक्तीस झोपून सात वेळा पायापासून ते डोक्यापर्यंत फिरवा. नंतर हे साहित्य चुलीत टाका व मंगळवार आणि शनिवारी हा तोटगा केल्यास अधिक उत्तम आहे. त्यानंतर बाळाला नजर लागली असेल आणि बाळ दूध पित नसेल तर एका वाटीत थोडे दूध काढून बाळावरून सात वेळा उतरवा आणि ते दूध काळ्या कुत्र्याला पिऊ द्या आणि बाळ दूध पिऊ लागेल. म्हणजे जे खातही नसेल, एखादी चपाती खात असेल, ज्याच्या आवडीचा जो पदार्थ आहे तो खायचा जरी बंद झाला असेल तर तो पदार्थ त्या बाळावरून सात वेळा उतरवून तो काळ्या कुत्र्याला जरी खायला दिला तर बाळ पूर्णपणे पहिल्यासारखे खायला सुरुवात करू शकते. तर अशा प्रकारे आज आपण दृष्ट लागले असेल लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत कोणालाही दृष्ट लागू शकते. लहान मुलं खाण्यापिण्यातून खात नाहीत तर मोठ्या मुलांचं एखादं करिअर असेल किंवा एखाद्या मोठी व्यक्ती असेल, करिअर करत असेल, करिअरमध्ये त्याची प्रगती होत असेल तर शेजारच्यांची किंवा कॉलेजमधल्यांची किंवा त्याच्या ऑफिसमधल्यांची त्यालाही दृष्ट लागू शकते. मग त्यावेळेस हे उपाय केल्याने त्याच्या पाठीमागे जी काही दृष्ट लागलेली असेल ते पूर्णपणे निघून जाईल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, सर्वांचे आभारी आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तम.